हॅलो मित्रांनो, हाय, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे बोर न्हाण. तर आज आम्ही साजरा करणार आहोत आमच्या लाडक्या सईसोबत आणि
आणि प्रज्वित.
प्रज्वीत सोबत. तर चला मग आता तयारी करत आहे आम्ही. चला तर मग आता सजावट चालू झालेली आहे. अशाच तऱ्हेने सजावट कशी कशी करते आपण बघूया.
ही दोन माझ्या वहिनी आहेत हा. ही काव्य वहिनी, ही पूजा वहिनी.
व्यवस्थित झालं पाहिजे. पगार कट.
अशा तऱ्हेने आपली पूर्ण सजावट झालेली आहे, बघू शकता. मस्त सजावट झालेली आहे. दादा, आपण काय काय घेतलंय?
एका प्लेटमध्ये तिळगुळ, एका प्लेटमध्ये डेअरी मिल्क चॉकलेट, एका तिळात आपण घरात बनवलेले तिळगुळाचे लाडू.
हा, हा, घरी बनवलेत?
हो,
भाऊ कसं लागते? मस्त आहे.
आणि स्ट्रॉबेरी जेली चॉकलेट, आपण ह्याला म्हणतो चुरमुरे, मुरमुरा पण म्हणतो.
हम्म हम्म मेवा म्हणलं तर चालेल.
बोरं घेतलेले आहेत आणि बारके बिस्किट्स.
ओके, अशा तऱ्हेने आपली सजावट मस्त झालेली आहे. थोड्याच वेळात आपण साजरा करणार आहोत. चला तर मग सई
आणि प्रज्वित आलेले आहे.
ह्या वहिनीचं कॉम्प्लेट चालू आहे. दोघात पहिला कोण सजावट करते बघायचं.
आणि त्यात मी ही साथ देतोय थोडीशी.
तू लगेच साथ
आहे. चला.
माझी सोनुली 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 आली सोन्याचे पाऊली. सानुली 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 स्वर्ग सुखा.
बाहुली.
आपला कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. हा बघा आमचा दादा आता बारका झाला. बारका आहे का तू?
आता मा आता माझं बोर ना.
काढ दे. तुझं करायचं आहे का? बरं ठीक आहे, आता मग आपण दाद्याचं बंद करू. हा बघा आमचा दाद्या बारका झालाय. आता ह्याचं बरं आपण बोर न्हाण करूया. चला, अशा तऱ्हेने आपला कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. तर आता बाय, टाटा कर.